नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi SK या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत या दोन लोकप्रिय कलाकारांबद्दल, ज्यांनी जीव माझा गुंतला या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात खास जागा निर्माण केली होती. ते म्हणजे योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले. पण सध्या हे दोघे एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहेत. हो मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती अशी चर्चा रंगली आहे की सौरभ आणि योगिता यांच्या नात्यामध्ये काहीतरी बिनसलं आहे आणि यामुळे ह्या दोघांनी घटस्फोट घेतला आहे, अशा बातम्या सगळीकडे व्हायरल होत आहेत. तसेच या दोघांनी आपल्या फोनमधून एकमेकांचे लग्नाचे फोटोसुद्धा डिलीट केले आहेत. आता या सर्व चर्चेनंतर योगिताची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. एका सोशल मीडिया चॅनलनी योगिताशी थेट संपर्क साधलेला आहे. तिला थेट विचारलं आहे की ही घटस्फोटाची बातमी खरी आहे का? यावर योगिताने प्रतिक्रिया दिलेली आहे की मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीच वक्तव्य करायचं नाही. तर मित्रांनो, यावरून असं समजलं आहे की या दोघांचं नातं आता ठीक नाहीये आणि असंही सांगितलं जातंय की योगिता आणि सौरभ आता वेगळे राहत आहेत.